ड्रग्सच्या लातूर जिल्ह्यातील कनेक्शनमुळे मोठी खळबळ, 17 कोटींचा माल जप्त. अंमली पदार्थ नियंत्रण शाखेच्या पथकाने लातूर जिल्ह्यात मोठी कारवाई करून कोट्यवधी रुपयांचं ड्रग्ज जप्त केलंय. चाकूर तालुक्यातील रोहिना गावात मुंबई आणि पुण्यातील अंमली पदार्थ नियंत्रण शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी 2 दिवसांपासून एनसीबीचे अधिकारी आणि कर्मचारी लातूर जिल्ह्यात तळ ठोकून होते. या तपासासाठी पथकाने त्यांच्यासोबतच पाच आरोपीही आणले होते. ड्रग्ज प्रकरणामध्ये मीरा भाईंदरमधील पोलीस कर्मचारी असलेला प्रमोद संजय केंद्रे याचाही समावेश असल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे. प्रमोद केंद्रे हा मूळचा चाकूर तालुक्यातील रोहिना गावाचा रहिवासी आहे. त्याच्या शेतात एका पत्र्याच्या शेडमध्ये 3 एप्रिल 2025 पासून ड्रग्ज बनवले जात असल्याचं उघड झालंय. या ठिकाणी छापा टाकून एनसीबीने 17 कोटींहून अधिकचे ड्रग्ज जप्त केले आहेत. लातूर ड्रग्ज प्रकरणामध्ये प्रमोद संजय केंद्रे, मुंबईच्या डोंगरी भागातील रहिवासी आहाद अल्ताफ खान उर्फ आहाद शफीक मेमन तसंच इतर तिघांचा समावेश आहे. आरोपींना मुंबईत घेऊन जात असताना यातील आहाद शफीक मेमन याने पथकाच्या गाडीचा अपघातही केला होता. दरम्यान ड्रग्सच्या लातूर जिल्ह्यातील कनेक्शनमुळे मोठी खळबळ उडाली असून यात एका पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. त्यामुळे या ठिकाणी आश्चर्य व्यक्त केला जातोय. लातूर ड्रग्ज कारवाईबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांना विचारले असता त्यांनी संपूर्ण ड्रग्ज आणि आरोपींना मुंबईला नेलं असून त्यांच्यावर तिथेच कारवाई होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.